जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज हिंदुस्थानचा इतिहास खरंच खूप उजळ आहे, कारण आपल्या रणरागिणींनी, आपल्या भारत देशाच्या मुलींनी क्रिकेट मधला पहिला महिला वर्ल्ड कप जिंकून दाखवला आहे. आणि त्याबद्दल या वर्ल्ड कप जिंकणाऱ्या सर्व रणरागिणींचं व त्यांचे प्रशिक्षक आणि तुम्हा सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर जग म्हणत होतं मुलींच्या हातून काय घडेल, पण या रणरागिणींनी रणात सिद्ध करून दाखवलंय की स्त्री शक्ती ही कुठेच कमी नसते, ती विजयी देवी रूप श्री शक्तीच असते. खरं तर हा सामना जर पुरुषांनी जिंकला असता तर खूप गाजावाजा झाला असता, पण हा सामना मुलींनी जिंकलाय म्हणून काही लोक शांत आहेत. आणि म्हणूनच मी आव्हान करते की या रणरागिणींचा जय जयकार करा, कारण त्यांनी आपल्या भारत देशाचं, आपल्या हिंदुस्थानाचं मस्तक उंचावून ठेवलंय. HarmanpreetKaur, SmritiMandhana, जेमिमा रॉड्रिग्स, शेफाली वर्मा, दीप्ती शर्मा, अमनजोत कौर, राधा यादव, क्रांती गौड, श्री चरणी आणि रेणुका सिंह ठाकूर या फक्त मुली नाहीत, तर त्या भारताच्या वाघिणी आहेत, जिजाऊंच्या लेकी आणि छत्रपती शिवरायांच्या शिवकन्या आहेत. आज जगाला कळालं की हिंदुस्थानची स्त्री ही कुठेही कमी नसते, ती देवी आहेच, पण त्याचबरोबर ती एक योद्धा सुद्धा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.